मोहोळमधील जिल्हा परिषद उर्दू शाळेची धोकादायक इमारत दुरुस्ती करण्याची मागणी. पोखरापूर, दिनांक 12. मोहोळ शहरातील गुलशन नगर येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेची धोकादायक इमारत तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष बिलाल मुबारक शेख यांनी मोहोळचे गटविकास अधिकारी यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. मोहोळमधील गुलशन नगर येथे जिल्हा परिषद उर्दू शाळा असून इयत्ता पहिली ते सातवीचे वर्ग आहेत. त्यासाठी तीन शिक्षक, चार वर्ग खोल्यामध्ये अध्यापनाचे कामकाज केले जाते. या उर्दू शाळेत 95 पटसंख्या आहे. उर्दू शाळेची इमारत धोकादायक आहे. मुख्याध्यापकाच्या खोलीत पाणी साचते. या शाळेतील एक शिक्षक दीर्घ मुदतीची रजेवर गेले आहेत. त्यामुळे दैनंदिन अध्यापनाच्या कामावर विपरीत परिणाम होत आहे. जिल्हा परिषद उर्दू शाळेची धोकादायक इमारत तात्काळ दुरुस्ती करावी, वर्ग खोल्यांची संख्या वाढवून मिळावी, तसेच पुरेसे शिक्षक उपलब्ध करून द्यावेत, अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनावर अक्रम शेख, अफजल शेख, कासिम पठाण, युसुफ शेख, फैज अजमत काझी यांच्या सह्या आहेत. यावेळी मोहोळ शहर काँग्रेसचे किशोर पवार, महिला अध्यक्ष अंजली वस्त्रे, रिया शेख, राजेंद्र मोटे, अफजल शेख आदी उपस्थित होते.